नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती टॅब योजनेसंदर्भात डिटेल माहिती मिळवण्याचे एकमेव ठिकाण आपले Marathi Update Guru. तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की महाज्योती मोफत टॅबची मेरिट लिस्ट कधी लागेल. पोर्टलवरती देखील विचारणा केली होती, 15 दिवस लागतील असं सांगितलं होतं, परंतु 15 दिवसांचा कालावधी होऊन देखील नोटीस बोर्डमध्ये कोणत्याही प्रकारची मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे आता टॅब वितरणासाठी विलंब होईल, कारण का आचारसंहिता साधारणतः 12 ऑक्टोबरनंतर 18 तारखेच्या जवळपास लागणार आहे. त्यामुळे आत्ता आचारसंहितेच्या पूर्वी या लिस्ट प्रसिद्ध होतील आणि टॅब वितरण मात्र कधी होईल या संदर्भातली अपडेट पोर्टलवरतीच देण्यात येतील, कारण का मागच्या आचारसंहितेमध्ये संपूर्ण पोर्टल आणि टॅब वितरण बंद ठेवण्यात आलं होतं. तर अद्याप पोर्टलवरती लिस्ट आली नाही आहे, कोणत्याही क्षणी ही लिस्ट पोर्टलवर येऊ शकते. लिस्ट आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. बाय पोस्टच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आणि तुमच्या पोस्टल ॲड्रेसवर, परमनंट ॲड्रेसवरती पात्र उमेदवारांना, विद्यार्थ्यांना हे टॅब वितरण केलं जातं. तर याचबरोबर महाज्योती जेई नीट मोफत पुस्तक योजना याकरता देखील 1 तारखेपर्यंत मुदत होती. लिंक ॲक्टिवेट आहे, परंतु तुमचा अर्ज सबमिट होईल की नाही याची गॅरंटी देता येणार नाही आहे. यामध्ये मुदतवाढ देखील होण्याची शक्यता आहे, परंतु अद्याप तशी नोटीस देखील आलेली नाही आहे. तर लक्षात घ्या, महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात नोटीस आल्यानंतर, अधिकृत सूचना आल्यानंतर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.